जे कामवाली माणसं आहेत त्यांची मावरी पडली, बिगर कामाची माणसं आहेत त्यांची मावरी होती.
ते बघा, मेंढा नंबर 1 आणि मेंढा नंबर 2. नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. मंडळी, आजचा ब्लॉग आहे की आमच्या परिवाराची पाणजी आहे आज. तर तुम्ही मागे व्हिडिओ बघितले असेल जेजुरीची, परत देव उठवायची आणि गोड जेवणाची. गोड जेवणाला तर मी नव्हतो, पण माझा भाऊ होता, त्याचे व्हिडिओ बघितले असेल. आणि आजची व्हिडिओ आहे का आज आमच्या कुलदेवतांची म्हणजे आमच्या परिवाराची पाणजी आहे. तर बघूया आपण. चाललोय सामान आणायला, सकाळ सकाळ उठवलं आहे पोल मार्केटला जायला. आता चाललोय, घेतले बाईक आहे भावाला, भाऊ आहे गावात, ॲक्टिवा घेऊन जातो गावात आणि पाठी जग्गू आहे. मंडळी, आलेलो गावात गाडी घेऊसाठी. बघा गाडी घेतली, आता जातो. अरे पेप्सी मार्केटमध्ये घुसतो, जो तो सामान आहे तो उचल उचल करतो आणि येतो. कडून गोन घेतलेले आहे, गोन दिलेले फ्रीमध्ये सामान ठेवायला. भाऊ बघा आपलं सामान भरतोय. अरे टाक दे मी, टाक टाक. झाला आमाल. पुदिना कढीपत्ता पण घेऊन झालेला आहे. लिंबू चांगला.
किती बोलले?
बोलला नाही शेकडा किती आहे असं बोललाय तिथे. चला भावाला लिंबू घेऊन सामान आमचा झाला पूर्ण खरेदी करून आता निघतो. नारळ आहे मेन म्हणजे देवांना नारळा राहिलेच, बाकी एकच राहिलंय, बाकी सर्व झालेच घेऊन. मंडळी हे बघा, जगू गेलाय नारला घालायला.
मला लागली भूक, आलो अण्णाच्या इथं इडली खायला. नाश्ता बिष्टा झालेला आहे, लघु चहा पिऊन आलेला आहे, घरला घेतो आणि निघतो डायरेक्ट घरी. सामान आणून ठेवलं आहे घरी, घेतली टी शर्ट. आता भेटू डायरेक्ट कधी मधीन भेटलो तर भेटू, डायरेक्ट डायरेक्ट दुपारी भेटू. काकाला भाकरी द्यायला आणि तिकडनं मग जातो. आपल्या मानपण असल्यामुळे कोणतरी काकाने ठरवलं आहे मेंढा कापणारा, मग गावात जाऊन त्याला घेऊन येतो. मंडळी घेऊन येणार होतो त्या मेंढ्या कापणाऱ्याला, पण इथं हे बघ काहीतरी जुगाड करून त्या मेंढ्यावाल्याला सांगितलं जा तू दुसऱ्याच्या गाडीवर आणि काकी गेली माझ्या गाडीवर त्या बारकीसाठी कपडा बघायला. हे बघ गेले आतमध्ये कपडा बघायला. इसको बोलते जुगाड, किसी का काम किसी को भी लगाना. तिथे घेतले कपडं, हे बघा गेले गजरा आणायला. ह्या लेडीजचं असंच असते, म्हणून यांना कुठं घेऊन यायची वाटत नाही. एक एक काम सांगला का 10 कामं करून येतात आणि आपल्याला पण त्रास देतात.
आम्ही शाकभाजी खातो, चवलीची भाजी आहे ती. मेंढा नाही, चवलीची भाजी.
काय काय इथं आपल्या बारा इथं ठीक आहे हो. आपल्याला काय नाही, बाजू गेली चिंबोराई गेला. इथं आम्ही सगळे बघ गाड्या करा, हे करा, ते करा, पाणी भरलं, भांडी घासली आम्ही.
अजून
आता भाताला पाणी ठेवलाय, तो चहाला पाणी, चहाला चहा बस ना. ए ठीक आहे, चहा पिशील ना आता.
गावकीला चहा.
बाजू काय
ते मेंढ्या कापलेले आहेत. हा बघा आमचा कापणारा खास करून आणलेला आहे याला बाजारातून गाडीवरती. हा एक आहे आणि अजून एक आहे तिथं. बघा आचारी पण आलेले आहेत, काम चालू आहे आतमध्ये आचारीचा. आणि इथं गोड जेवणाचा काम चालू आहे पोल्यांचा. ओय तो मंदार काय कमी होता, दुसरा आणलाय काय मग गण्याने आणलाय? कोणी आणला? कोणी तो गुऱ्याने गण्याने. ए, ती शानी बघित, ती शानी बघितले माहिती, हात लावायला लागणार, हात लावायला लागल म्हणून कुत्रा घेतलाय. शानी बघितले.
अरे तुझं पाठी लागला
नाव काय आहे?
शेरा. गाण्याचा तो कुत्रा आहे, तो माझा नाही.
शेरा.
कला
कोण?
ही मी एक, मी एक, दोन.
सामान आणला, सगळं आणलं, पाणी भरलं.
ही मीना बी आहे का? मीना बी सकाळची आहे. हे मीना बी सकाळची आहे.
ए तिच्या तो ब्लॉग मध्ये येईल, तो 100 रुपये देईल.
100 रुपये हे कामवाली माणसं आहेत का ते? जय जय कामवाली माणसं आहेत, त्यांची मावरी पडली. बिगर कामाची माणसं आहेत, त्यांची मावरी घातली.
आमची पुरी जास्त कामाची आहे.
ए, म्हैसवाली कामवाले ना.
आम्ही आई कामवाली,
मग मावरा पडला म्हणून बोलते मी.
काही पण झालं.
मावरा पडला ना.
जन्नूची भुरी.
हा, मग बाबा जमली पुरी.
ते बघा, मेंढा नंबर 1 आणि मेंढा नंबर 2. हा मुंड्या या गावाला कोणाला वजीर साफ करूची असेल तर हे बघ, या काकाचा नंबर देतो मी, मेन्शन मध्ये करतो. एक नंबर वजीर साफ करते हो. आणि तिथे चालू आहे कटिंग मस्तपैकी. इथे एक खरखर चालू आहे. जोपर्यंत जेवण होणार नाही तोपर्यंत खरखर संपणार नाही. आता चाललोय गावात, वाजलेत 8. हे बघा, एक मॅचिंगची टी शर्ट गेलेली आहेत पोरांनी मस्त की. 8 8:30 वाजता एक सरप्राईज पण आहे तुम्हाला, तो पण आपण तिथं बघूया गावात गेल्यावरती. आणि गावात डीजे वगैरे लावलेला आहे.
बाय नरते. भावना मजा बिजा बघली असाल तुम्ही, कशी आहे कशी नाही. आता चाललो दर्शन घ्यायला आईचा.
ए, आणि असा आणि असा.
येलकोट येलकोट. शिवाजी महाराज की जय. देवा तू जेजुरी गडाचा रे, जेजुरी गडाचा, देवा तू जेजुरी गडाचा रे, जेजुरी गडाचा, आला गोऱ्यावर बसुनी रे, आला गोऱ्यावर बसुनी आला कल्याण कोली वाड्यानु रे, कल्याण कोली वाड्यानु, आला सोन्याच्या पावलानी रे, सोन्याच्या पावलानी, आलास पाटील कोणी भक्ताच्या घरा, आलास जोबा कोणी भक्ताच्या घरा, देवा तुझी सोन्याची पाऊला रे, सोन्याची पाऊला, देवा तू मल्हारी मार्तंड रे, मल्हारी मार्तंड, हातात तलवार घेऊनी, हातात तलवार घेऊनी, बसलास गोऱ्यावर जाऊनी रे, गोऱ्यावर जाऊनी, आलास जेजुरी गडातून रे, जेजुरी गडातून, संगती घेतली बहिणीला, बहीण तुळजापूर भवानी रे, तुळजापूर भवानी, बंधू कालाचा काल भैरवनाथ रे, कालाचा काल भैरवनाथ, बहीण साथी आसरा, बहीण साथी आसरा, बहीण हवलू बाय नावाची रे, हवलू बाय नावाची, बहीण मोठे मानाची रे, मोठे मानाची, बहीण सप्तशृंगी माऊली, बहीण सप्तशृंगी माऊली, होय रे पाटीचे संगती रे, पाटीचे संगतीनु, देवा तू जेजुरीचा राजा रे, जेजुरीचा राजा, आला आनंदाच्या सोल्याला, आला आनंदाच्या सोल्याला, मानव वरसाचा घेतलास रे, वरसाचा घेतलास, येलकोट येलकोट आनंदाचा. देवा धन तुझी जेजुरी, देवा धन तुझी जेजुरी, देवा धन तुझी जेजुरी, देवा धन तुझी जेजुरी, सप्तशृंगी मातेचा.
अरे दाखवून
वनिये गडाची गो, वनिये गडाची नाय तू, वनिये गडाची गो, वनिये गडाची आलीस कल्याण कोळीवाड्यानु गालीस कल्याण कोळीवाड्यानु आलीस कोल्यानाच्या घराला गो, कोल्यानाच्या घराला गो आय तू कोल्यानची वशीन गो आय तू कोलिनची वशीन आय तू रेणुका भवानी गो, रेणुका भवानी आय तू वनीच्या गडाची गो, वनीच्या गडाची आय तू अष्टभुजाताची गो आय तू अष्टभुजाताची आय तू एकवीरा माऊली गो, एकवीरा माऊली आय तू एकवीरा माऊली गो, एकवीरा माऊली गो आय तू सप्तशृंगी नावाची गो आय तू सप्तशृंगी नावाची आय तू डाकुले मनाची गो, मोकुले मनाची आय तू बोकल्या केसाची गो, मोकल्या केसाची आय तू शिनगारू भरलीस गो आय तू शिनगारू भरलीस नाकी घातलीस मोतियाची नथ ग, मोतियाची नथ गळ्यात गंतनाच जोडू ग, गंत जोर डोई घातलीस गुलाबाची आणि गो डोई घातलीस गुलाबाची डोई घातलीस बोलीची आणि गो बोलीची आणि डोई घातली सोनाचा प्याची आणि गो सोनाचा प्याची येनु मान वरसाचा घेतीलास ग मान वरसाचा घेतीलास मान कोलिये परिवार गो कोलिये परिवार आलीस सोन्याच्या पावलानी गो सोन्याच्या पावलानी नाती तिरुशूल घेऊनी गो ती तलवार घेऊनी होय तू मध्यान रातीनु ग मध्यान रातीनु आय तू गावान फिरणार गो गावान फिरणार सातव दावीला ये बघताना गो सातव दावीला ये बघताना आय तू दैत्य काय मारशी गो दैत्य काय मारशी आय तू भक्त काय तारशी गो भक्त काय तारशी आय माऊलीचा सप्तशृंगी माते की आय तू शेलार परिवाराची,
माईक जवळ कर. माईक जवळ कर. आई तू शेलार परिवाराची, आई तू शेलार परिवाराची, आई तू शेलार परिवाराची,
आय तू शेलार परिवाराची,
आई तू शेलार परिवाराची, आई तू शेलार परिवाराची, आई तू शेलार परिवाराची,
आय तू सप्तशृंगी नावाची,
सप्तशृंगी नावाची, आई तू सप्तशृंगी नावाची गो सप्तशृंगी नावाची.
आय माझी नवसाला पावली
आई माझी नवसाला पावली, आई माझी नवसाला पावली गो आई माझी नवसाला पावली.
आय माझी हाकेला दावली ग हाकेला दावली,
आई माझी हाकेला दावली गो हाकेला दावली.
आय माझी भोल्या भगतांची नाय माझी भोल्या भगतांची,
आई माझी भोल्या भगतांची गो आई माझी भोल्या भगतांची.
आय माझी गरीब येलकरांची ग गरीब येलकरांची,
आई माझी गरीब लेकरांची गो गरीब लेकरांची.
आय माऊलीचा सप्तशृंगी मातेचा.
ए टाला काढशील माझा. ए
इंदुबाई ठाण्यामध्ये.
आहे, तिला पत्रावली नाही आहे म्हणून ती टाल्यामध्ये जेवतो.
कल्याण कोळीवाड्याचा चंदनाच्या पालखीचा ग, चंदनाच्या पालखीचा मी कोली नवोली गो, कोली नवोईला मी पालखेत वैसीन ग, पालखेत वैसीन जाईन लोणावले वाटारी गो, खंडाले घाटारी जाईन कारल्याच्या रानाला गो, कारल्याच्या डोंगराला.
माझे काका पद्माकर शेलार हे करतील आणि दिगंबर शेलार हे करतील. टाळ्या, एकविरा माते की.
पाच पांडव पालखीत बसले होते गो, पाच पांडव पालखीत बसले होते. पाच.
हे नाद करता का शेलार परिवाराचा? ए! हे हात वरती, सगळ्यांच्या हात वरती.
आई तुझ्या पालखीला, पालखीला कल्याण कोळीवाड्याचा मान गो. पालखीला, पालखीला कल्याण कोळीवाड्याचा मान. आई तुझ्या पालखीला, पालखीला कल्याण कोळीवाड्याचा मान गो. पालखीला, पालखीला कल्याण कोळीवाड्याचा मान गो.
मंडळी, माझ्या तुम्ही बघितले असेल, सर्व डीजे बीजे बंद झाले, जेवायला बिवायला बसलेत. मी आलो घरी सर्व पॅकअप बिकअप करून. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
Yeah.